नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी मनीष यादव, Mission Maharashtra Police या आपल्या युट्यूब चॅनलमध्ये आपल्या सगळ्यांचं मनापासून स्वागत. मित्रांनो, आज आपण बघणार आहे रोमन अंक किंवा रोमन संख्यांबद्दल माहिती. परीक्षेच्या दृष्टीने अतिशय महत्वाचा हा सुद्धा संख्या टॉपिक मधला भाग राहतो, मग ती कुठलीही परीक्षा असो, त्याच्यामध्ये तुम्हाला रोमन अंक माहिती असणं गरजेचं आहे. अतिशय महत्वाचा हा संख्या टॉपिक मधला एक पार्ट आहे, आपण डिटेलमध्ये त्याच्यामध्ये समजून घेणार आहे. चॅनलला जर नवीन असाल तर जरूर सबस्क्राईब करा, कारण असेच नवनवीन व्हिडिओ आम्ही तुमच्यापर्यंत पोहोचवत असतो. ते अभ्यासात्मक माहिती असेल किंवा परीक्षांचे अपडेट असतील ते तुमच्यापर्यंत पोहोचवतात, आपण ह्या व्हिडिओच्या माध्यमातून पोहोचवत असतो. ठीक आहे, बघा रोमन अंकाबद्दल जर बोलायचं झालं तर तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे की जे काही रोमन अंक आहेत त्याचे जे सिम्बॉल आहेत सिम्बॉल आहेत ते वेगवेगळे तुम्हाला माहिती असतील. याला आपण एक म्हणतो, बरोबर, याला आपण दोन म्हणतो, याला आपण तीन म्हणणार, हे चार आहे, हे दहा पर्यंत जनरली सगळ्यांना माहिती असतं. आणि ज्यावेळेस दहाच्या पुढे जातो त्यावेळेस आपल्याला थोड्याफार अडचणी येतात, त्या आपण क्लिअर करणार. या व्हिडिओच्या नंतर तुम्हाला roman sankhya किंवा रोमन अंकाबद्दल एकही प्रश्न तुमच्या मनामध्ये शिल्लक राहणार नाही. ठीक आहे, आणि काही पोलीस भरतीला आलेले प्रश्न सुद्धा आपण याच्या माध्यमातून, व्हिडिओच्या माध्यमातून तुमच्यापर्यंत घेणार आहे किंवा पोहोचवणार आहे. ठीक आहे, बघा आता हे किती आहे, हे चार आहे, याला आपण म्हणतो पाच, हे आहे सहा, हे सात, हे आहे आठ, नऊ आणि दहा. ठीक आहे, आता यांच्याकडे बघितलं की आपल्याला लक्षात येतंय की हे तर जनरल आहे. परीक्षेसाठी एक प्रश्न आला होता बघा की रोमन अंकामध्ये एकूण सिम्बॉल किती आहेत, एकूण सिम्बॉल किती आहेत. तर मित्रांनो आपल्याकडे सात सिम्बॉल आहेत. ते सात सिम्बॉल कोणते, तर पहिला हा आय, हा पहिला सिम्बॉल आहे. ओके, I म्हणजे थोडक्यात एक आपण म्हणतो याला, एक दर्शवतो हा, आपल्या इंग्लिशमध्ये एक दर्शवतो. दुसरी गोष्ट व्ही हा एक सिम्बॉल आहे, तो तुम्हाला पाच दर्शवतो. तिसरी गोष्ट एक्स, हा तिसरा सिम्बॉल आपल्याला दहा दर्शवतो. त्याच्यानंतर तुमच्याकडे हे तीन सिम्बॉल झाल्याच्या नंतर एक जनरल लक्षात ठेवायचं, एलसीडी माझा, एलसीडी माझा, एल सी डी आणि एम, माझा फॉर एम. ठीक आहे, आता याच्यामध्ये एल म्हणजेच पन्नास असतं, सी म्हणजे शंभर असतं, डी म्हणजे पाचशे असतो आणि एम म्हणजे हजार असतो. तर मित्रांनो हे एकूण सात सिम्बॉल आहेत, एकूण हे सात सिम्बॉल आहेत. या सात सिम्बॉलच्या आधारावरती आपल्याला एक ते हजार पर्यंतचे रोमन अंक शिकता येतात. हजारच्या जर वरती जर तुम्हाला कोणी विचारलं तर तुम्ही त्याला डॅशचा वापर करून सांगू शकता. जसं की मी तुम्हाला म्हटलं की मला पाच हजार लिहून दाखव, पाच हजार लिहून दाखवण्यासाठी तुम्ही या सिम्बॉल पैकी कुठल्याही सिम्बॉलचा वापर नाही करू शकत, फक्त एकाच एवढ्याच त्याच्यावरती म्हणू नाही शकत की हे पाच हजार आहे. मग तुम्ही दोन तीन किती वेळा जरी लिहिलं तरी ते पाच हजार होणार नाही. रीतसर म्हणजे आपल्याला नियम बघायचे त्याचे की कशा पद्धतीनं ते चालतं वगैरे. ठीक आहे, आता पाच हजार लिहिण्यासाठी आपल्याला काय करावं लागतं, यांच्या सिम्बॉल पैकी जर आपण कुठल्यालाही घेतलं आणि त्याच्या डोक्यावरती जर डॅश दिलं तर ते इंटू हजारने जातं. म्हणजे थोडक्यात डॅशचा एखाद्या सिम्बॉलच्या डोक्यावर, व्ही आहे ना पाच, पाचच्या डोक्यावरती डॅश दिलं तर ते पाच हजार होणार. त्याला कारण असं असतं, या सिम्बॉलची व्हॅल्यू तुम्हाला माहिती आहे पाच आणि डॅशची व्हॅल्यू असते एक हजार. डॅशची व्हॅल्यू काय असते? हजार. म्हणून पाच गुणिले हजार जर घेतलं तर तुमच्या लक्षात येईल की पाच हजार होतात, म्हणून पाच हजार असे लिहिले जातात. लक्षात घ्या, व्हीच्या डोक्यावरती डॅश दिलं जातं. आता ऑब्व्हियसली दहा हजार कसं लिहिलं जात असेल? एक्सच्या डोक्यावरती डॅश, कारण एक्स म्हणजेच दहा. दहाला जर एक हजार गुणलं तर तुमचे किती होतील? दहा हजार होतील. समजतंय? अशा पद्धतीनं मित्रांनो हे सगळं चालतं. ठीक आहे, आणि काही गोष्टी आहेत त्याच्यात तुम्हाला त्या समजून घ्यायच्यात. हा व्हिडिओ अतिशय महत्वाचा राहणार आहे. हा व्हिडिओ बघितल्यानंतर तुम्हाला रोमन अंक किंवा रोमन संख्यांबद्दल एकही प्रश्न शिल्लक राहणार नाही. आपण डिटेलमध्ये समजून घेऊयात की कशा पद्धतीने सगळं चालतं. ठीक आहे, बघा आता हे तर बेसिक तुमच्या लक्षात आलं. आता जे काही numbers वापरले जातात त्याच्यातले काही नियम आहेत ते आपण लक्षात घेणार आहे. आपल्याला माहिती आहे की बाबा हे सातच सिम्बॉल वापरणार आणि आठवा हा डॅश वाला प्रकार बघतोय आपण. ठीक आहे, जो युनिक वेगळा आहे. एक हजार पर्यंत तर हे सातच सिम्बॉल युज होणार आहेत. ओके, म्हणजे रोमन संख्यांमध्ये किंवा अंकामध्ये सातच ऍक्च्युअली सिम्बॉल आहेत. याचा वापर आपण मल्टिपल हंड्रेड म्हणून करतो, सॉरी थाउजंड म्हणून करतो. समजतंय? ती गोष्ट आहे. आता इथं तुम्ही थोडंसं डिटेलमध्ये जाऊयात. आपण पाच असं लिहितो, बरोबर? सहा कसं लिहितो रे? पाच आणि एक सहा, बरोबर? बरोबर. म्हणजे याच्यात आपण काय केलंय की एखाद्या मेन सिम्बॉल पैकी, सात सिम्बॉल पैकी कुठला एखादा सिम्बॉल असेल, त्या सिम्बॉलच्या जर उजव्या साईडला आपण एखादा अंक लिहिलेला असेल तर तो त्याच्यामध्ये प्लस होतो. लक्षात घ्या. आता तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे की व्ही म्हणजे पाच आणि आय म्हणजे एक, हे सगळ्यांना माहिती आहे. पाच अधिक एक किती झाले? सहा. म्हणून सहा लिहिण्यासाठी असं व्ही आय चा वापर केला जातो. आता सात कसं लिहिलं जातं? व्ही आणि दोन हे आपण असे लिहितो, म्हणजे पाच अधिक दोन किती झाले? सात. आता तुम्ही दहा लिहिता, दहा एक्स म्हणून लिहिता, बरोबर? पण नऊ किंवा अकरा लिहिताना, अकरा लिहिताना काय करतो आपण? एक्स आणि हा एक, म्हणजे दहा अधिक एक, दहा अधिक एक अकरा अशा पद्धतीनं जातं, बरोबर? आता तुम्हाला जर एखाद्या मायनस मध्ये जर बघायचं असेल ना, ते कसं बघू शकतो बघा आपण. नऊ, नऊ कसं लिहिणार? एक्स दहा. आता मागच्या साईडला असेल त्याला आपण मायनस मध्ये घेतो. नऊ कसं लिहिणार मग तुम्ही? I x. I x का लिहिलं गेलं? कारण दहाच्या मेन संख्येच्या मेन सिम्बॉल पैकी तुमच्या इकडे मागच्या साईडला असेल तर मायनस, इथं एक मायनस आहे, दहातून एक गेला नऊ राहिलं, म्हणजे तुम्ही असं म्हणू शकता दहा वजा एक किती? नऊ. आणि ते लिहिताना कसं लिहिणार? असं, पण ते डाव्या साईडला आहे, उजव्या साईडला असेल तर प्लस केलं जातं, इथं आपण बघितलं. ठीक आहे, मागे असेल तर असं. ठीक आहे, आता तुम्ही कुठलाही नंबर तसा घेऊ शकता. फॉर एक्झाम्पल चार. आता चार लिहिताना कसं लिहिणार आपण? चार I V, बरोबर, कारण पाच आहेत हे आणि पाचातून मागे आहे म्हणून वजा एक करणार तुम्ही, पाचातून वजा एक करणार, मग किती येईल चार, आणि ते चार आपण असे लिहितो. ठीक आहे, हा झाला त्याचा बेसिक. आणि दुसरी गोष्ट, एखादा अल्फाबेट किंवा यातला जे काही सिम्बॉल आहे हे सिम्बॉल आपण जास्तीत जास्त सलग तीन वेळाच वापरू शकतो. किती वेळा वापरू शकतो? सलग तीन वेळा, चौथ्या वेळेस वापरता येत नाही. आता त्याचं बेसिक थोडंसं अजून परत वेगळ्या ह्याच्याने समजून घेऊयात आपण. बघा, एक्स एक्स हे किती झाले? वीस, बरोबर. याला किती म्हणताय तुम्ही? वीस. अजून एक जर आपण जोडला तर काय होईल? तीस. आता चाळीस लिहिण्यासाठी तुम्ही चार वेळा एक्स लिहिता का? तर नाही, बरोबर. आपण एखादी रोमन अंकामध्ये एखादी गोष्ट रिपिटेशन म्हणतो की नाही आपण, रिपीटेड लिहिली जाते, ही मॅक्झिमम तीन वेळा असते, चौथ्या वेळास होत नाही, लक्षात घ्या, समजताय. आता इथं चार एक्स नाही होणार चाळीस म्हणजे. आता जर मला चाळीस लिहायचे असतील तर चाळीस लिहिण्यासाठी मला चार एक्स नाही, आता तीस लिहिण्यासाठी तीन एक्स बरोबर आहेत, ओके. पण चाळीस लिहिण्यासाठी मला जवळ जावं लागेल पन्नासच्या. पन्नासला आपण एल म्हणतो. तुम्ही ऐकलं असेल की तुमचा शर्ट किंवा जे काय ते हे चाळीस नंबरचं आहे, त्याच्या म्हणजेच एक्सेल आहे, एक्सेल, बरोबर. एक्सेल म्हणजेच कसं रे, चाळीस म्हणजेच एक्सेल का? कारण एल म्हणजे काय असतं पन्नास, पन्नास मधून एक्स म्हणजेच किती दहा वजा केले, पन्नास मधून दहा गेले किती राहिले? चाळीस राहिले, ओके. अशा पद्धतीने म्हणून एक्सेल ला आपण काय म्हणतो चाळीस नंबर, ओके. असं तुम्ही साठ ला, आता साठ ला कसं म्हणणार, एल म्हणजे पन्नास, अजून दहा एक्स, हे झाले साठ, ठीक आहे. आता एकोणचाळीस जर लिहायचं असेल मला एकोणचाळीस, तर ती बेरीज कशी होईल ते महत्वाचं आहे बघा. एकोणचाळीस लिहायचं असेल तर काय होईल, तीस अधिक नऊ ने जावं लागेल आपल्याला, बरोबर. आता ते तीस माहिती आपल्याला, एक्स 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 आणि नऊ सुद्धा माहिती आहेत. नऊ कसे लिहितो आपण, I x, इथं आपण बघितलं होतं बघा I x म्हणजेच काय नऊ, ठीक आहे. मग तसं आपण हे झालं एकोणचाळीस लिहिलं, ठीक आहे. तुम्ही मला कमेंटमध्ये सांगायचं एकोणनव्वद कसं लिहिणार, एटी नाईन, एटी नाईन हे कमेंटमध्ये तुम्ही मला लिहून दाखवायचं. आणि दुसरी गोष्ट, मी जे आता तुमच्या समोर मांडतोय ते काय आहे ते बघायचं आणि त्याचा मला अं, म्हणजे कमेंटमध्ये सांगायचं की हे काय आहे. X C, X C is equal to आपला कुठला नंबर आहे हे तुम्ही सांगायचं, दहा वीस तीस चाळीस पन्नास साठ सत्तर अस्सी नव्वद शंभर दोनशे तीनशे वगैरे वगैरे, समजताय. एक हे सांगा. आणि दुसरी गोष्ट दोनशे म्हणजे आपण कसं लिहू शकतो तेही सांगा. दोनशे आपल्याला कसं लिहिता येईल ते सुद्धा कमेंटमध्ये सांगायचं. अशा पद्धतीनं हे रोमन संख्यांवरचे जे प्रश्न आहेत हे आपण बघितलेले आहेत. आता डिटेलमध्ये अजूनही त्याच्यामध्ये जाता येईल की मला सहाशे लिहायचे आहेत तर सहाशे कसे लिहिन मी. मला जर सहाशे लिहायचं असेल तर सहाशे मला पाचशे माहिती आहेत, पाचशे म्हणजेच काय डी, डी म्हणजे पाचशे, अजून त्याच्यामध्ये शंभर ऍड करायचे आहेत म्हणजे पुढे जावं लागेल, पाचशे अधिक शंभर बरोबर म्हणजे सहाशे होतील. शंभर म्हणजे काय असतं सी, म्हणजे डीसी असं लिहिलं तर डीसी लिहिलं म्हणजेच किती लिहिलं, सहाशे लिहिलं. ठीक आहे, अशा पद्धतीनं बाकीचे रोमन अंक सुद्धा तुम्ही लिहू शकता. फक्त एक गोष्ट लक्षात ठेवा, याच्यामध्ये रिपिटेशन जास्तीत जास्त तीन वेळा असेल, चौथ्या वेळेस रिपिटेशन नसेल. समजतंय? जसं मी आता तुम्हाला म्हटलं सातशे लिही, सातशे लिही म्हटल्यावरती तुम्ही काय करणार डी सी सी, आठशे लिही म्हटलं तर काय डी सी सी म्हणजे सी तीन वेळा येईल बरोबर. हे झालं तुमचं आठशे बरोबर. आता तुम्हाला मी म्हटलं नऊशे लिहून दाखव मला, मग नऊशे लिहिण्यासाठी तुम्हाला काय करावं लागेल, नऊशे. आता तुम्ही असं लिहू शकता का डी सी सी सी? नाही लिहू शकत, असं लिहिता येणार नाही, म्हणजे हे चुकीचं आहे बरोबर. चार वेळा तुम्ही सी नाही लिहू शकत. मग तुम्ही काय करणार, जवळ हजारच्या कोण आहे, म्हणजे आठशे नऊशेच्या जवळ कोण आहे, हजार आहे, हजार म्हणजेच काय एम बरोबर. त्याच्या मागे शंभर यायचं आहे, शंभर म्हणजे सी मागे यायचं आहे, म्हणजे सीएम लिहिलं तर तुम्ही किती लिहिल्यासारखं होईल, ते नऊशे लिहिल्यासारखं होईल, कारण कारण एम म्हणजेच काय असतं हजार, हजार मधून या साईडला लिहिलं म्हणजे कमी केले, सी कमी केला म्हणजे शंभर कमी केले, हजार मधून शंभर गेले नऊशे राहिले, या सीएम म्हणजेच किती नऊशे. असं तुम्ही आता मी जे तुम्हाला सांगितलं ते कमेंटमध्ये सांगायचं, एकोणमध्ये एकोणनव्वद सुद्धा लिहून दाखवायचं, दोनशे सांगायचं कमेंटमध्ये, आणि एक सी म्हणजेच किती ते सांगायचं. ठीक आहे, असेच नवनवीन व्हिडिओ मिळवण्यासाठी आणि अभ्यासात्मक माहितीसाठी आपलं चॅनल नक्कीच सबस्क्राईब करा. आणि जर का काही अकॅडमी संदर्भातली इन्फॉर्मेशन हवी असेल, अकॅडमी लावायची असेल तर खाली दिलेल्या नंबरवरती तुम्ही आम्हाला डायरेक्ट कॉन्टॅक्ट करू शकता आणि त्याच्या माध्यमातून तुम्ही सगळी इन्फॉर्मेशन घेऊ शकता. ठीक आहे, धन्यवाद.